सांगाल, 100 वर्ष जुनी अशी नगर परिषद आहे, नगर परिषदला तुम्ही प्रचार रॅलीला जे आले, काय सांगाल यावर?
या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राज्यभर ज्या पद्धतीचा राजकीय रंग चढत चाललेला आहे, यामध्ये महायुतीच्या बाजूने, भारतीय जनता पक्षाच्या बाजूने जनमत स्पष्ट दिसतं आणि तेच इथेही नगर परिषदेमध्ये दिसत आहे. ही जुनी नगर परिषद असल्यामुळे इकडचे सर्व मतदार सुजाण, समजूतदार आणि प्रामाणिक असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या बाजूने, कमळाच्या बाजूने मतदान करतील. मोठा विजय आमचा होईल.
काय सांगाल, आणि राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शिवसेनेचे या ठिकाणी नगराध्यक्ष झालेत, आता पुढं काय परिस्थिती निर्माण होणार?
आणि म्हणूनच लोक त्यांना कंटाळलेत. उबाठा सेना आणि त्याच्यानंतर असलेले त्या शिवसेनेचा भाग असेल किंवा अजून कोणी असतील, या सगळ्यांना आता कंटाळलेत लोक. आणि म्हणून तरुण रक्त, प्रामाणिक नेतृत्व, काम करणारा आमदार, या विभागातील खासदार, या विभागातील आमचे जिल्हा परिषदेतले लोक, या सगळ्यांनी केलेली सेवा, मतदान याच बाजूने होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.